नमस्कार मित्रांनो, मराठा सेवा संघाचे लाडके नेतृत्व बाळासाहेब माने. परिस्थिती दांडगी असताना सुद्धा सामाजिक कार्याची चळवळ कायम मनात ठेवणारा स्टार मित्र, मितभाषी, साधा माणूस, प्रेमळ माणूस म्हणून बाळासाहेब माने यांची ओळख उमरगा शहराला आहे. त्यांच्या मदतीतून जाळ्या आणि काठ्या आम्हाला शिवपुरी रोडला लावण्यासाठी मिळाली. त्यानंतर जिजाऊ चौक मित्रमंडळ, मॉर्निंग वॉक मित्रमंडळ या सर्वांच्या आर्थिक सहाय्यातून, रोटरी क्लब यांच्या मदतीतून, निसर्गप्रेमी यांच्या सहभागातून, मदतीतून उमरगा ते शिवपुरी कॉलनी, ब्रह्मपुरी कॉलनीकडे जाणारा रस्ता, या रस्त्याच्या उजव्या बाजूला इथून तिथून वडाची झाडं लावली. वडाची झाडं लावणाऱ्यांचं नाव मला अजून माहीत नाही, कदाचित रोटरी क्लब किंवा मित्रपरिवाराने लावले असतील. या सर्व लावलेल्या झाडाला जाळ्या बांधणं, निगा राखणं, काट्या लावणं हे काम तीन चार मत मित्रमंडळाच्या माध्यमातून झालेलं आहे. या प्रत्येक कार्यकर्त्यांचा मी खरं तर धन्यवाद मानले पाहिजेत. अशी ही मस्तपैकी वडाची झाडं येत्या दोन तीन वर्षानंतर दैदिप्यमान म्हणून उभी राहतील, माणसांची सावली निर्माण होईल आणि हे प्रत्येक वडाचं झाड हे माणसाला ऑक्सिजन देईल, थंडगार सावली देईल. आणि म्हणून एक झाड लावा, एक झाड जगवा हा जो भूमिपुत्र वाघ यांचा संदेश आहे, तो संदेश महाराष्ट्रातल्या विविध मित्रमंडळांना देण्याचं काम भूमिपुत्र वाघ नियमित करत आहेत. Lokhit Maharashtra रिपोर्टर भूमिपुत्र वाघ. नमस्कार.